बघा, आज आपण संख्यांचा लहान मोठेपणा हा घटक शिकणार आहोत. बघा, हे मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या आणि बरोबर चिन्ह बरोबर असेल की हे चिन्ह वापरतात. तर आपण उदाहरणामधून पाहूया कोणतं चिन्ह कधी वापरायचं ते. आता बघा, कबीरकड कोणता अंक आहे रे? नऊ. आणि शिवाजीकडं? आता ह्याचा लहान मोठेपणा बघायचा आहे. हा चल प्रितेश, ना थांब, दाखव बरं लहान मोठेपणा. आलं का रे बरोबर? हा चल वाच.
नऊ मोठा सहा पेक्षा.
हा, व्हेरी गुड, छान, टाळ्या वाजवा. बघा, आता इथं कोणते अंक थांबलेत? सात आणि आठ. हा, आता याचा लहान मोठे पुन्हा दाखवायचा आहे. हा चल दाखव बरे कबीर, बरोबर आहे का रे? हा शिवाजी वाच बरं. बघ कोणती संख्या? हा, व्हेरी गुड, सात लहान आठ पेक्षा. छान, टाळ्या वाजवा बर. आता इथं बघा कोण कोणते अंक थांबलेत? नऊ चार. हा चल लहान मोठेपणा दाखव प्रितेश, बरोबर आहे का रे? हा कोण वाचतंय? हा चला कोण वाचतंय या. हा व्हेरी गुड, नऊ मोठे चार पेक्षा. टाळ्या वाजवा. बघा आता इथं अंक कोणते कोणते आहेत? चार आणि चार. इथं कोणतं चिन्ह येणार? हा उभार नीट. आलं का रे? छान, टाळ्या वाजवा.